मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
दिनांक 13 मे रोजी सकाळपासून रावेर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली असून मतदार आपापल्या क्षेत्रातील बूथवर जाऊन मतदान करत आहेत, तर वृद्ध, अपंग व्यक्तीसुद्धा मतदानाचा हक्क बजावताना दिसून आले. काहींचे मतदान यावर्षी पहिल्यांदा दिले, त्यांनी सुद्धा मतदान करून प्रतिनिधींसमोर आपल्या भावना व्यक्त करत राष्ट्रहिताकरिता मतदान मी केले, आपण सर्वांनी सुद्धा मतदान करून आपला हक्क बजावताना आनंद व्यक्त केला. मलकापूरमधील रावेर लोकसभा निवडणुकीसाठी मतदारांनी पारपेठ जिल्हा परिषद शाळा, कन्या शाळा, नूतन विद्यालय अशा अनेक ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान करण्यासाठी लाईनमध्ये उभे राहून राष्ट्रहिताकरिता आपले हक्क बजावताना दिसून आले. पोलीस प्रशासनानं सुद्धा मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवलाय, जेणेकरून काही अपरिचित घटना घडू नये. City News, Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.